खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. शिरपूर तालुक्यातील पिळोदा जिल्हा परिषद शाळेत संतापजनक वास्तव समोर. तालुक्यातील पिळोदा गावातील जिल्हा परिषद शाळेत 100हून अधिक विद्यार्थ्यांची पटसंख्या, पण शिक्षक मात्र एकच. शिक्षणाचा अधिकार कायदा 2009 RTE नुसार 91 ते 120 पटसंख्या असलेल्या विद्यार्थ्यांसाठी किमान 5 शिक्षकांची नेमणूक बंधनकारक आहे. पण पिळोदा गावातील जिल्हा परिषद शाळेत थेट कायद्याचाच भंग होत आहे. या घटनेमुळे ग्रामस्थ आणि पालक संतप्त झाले असून त्यांनी इशारा दिला आहे की जर शिक्षकांची तात्काळ नेमणूक झाली नाही तर गावातील एकही विद्यार्थी शाळेत पाठवला जाणार नाही. एकंदरीतच हा सर्व प्रकार विद्यार्थ्यांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारा आणि शिक्षण विभागाचा गंभीर निष्काळजीपणा उघड करणारा आहे. शिरपूरसारख्या आधुनिक शिक्षणाची पंढरी समजल्या जाणाऱ्या तालुक्यात असा प्रकार होत असेल तर याहून लाजिरवाणी बाब नाही. शासनाने जर सर्व प्रकारावर तातडीने लक्ष दिले नाही तर याचे तीव्र परिणाम भोगावे लागतील, असा इशाराच ग्रामस्थांनी यावेळी दिला आहे.
पिळोदे गावातील जिल्हा परिषद मराठी शाळा, या शाळेमध्ये जवळजवळ 100 विद्यार्थी आहेत. 1 ते 4 वर्ग सुरू आहे आणि एकच शिक्षकाची नेमणूक केलेली आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन ताबडतोब 3 शिक्षक पाठवावेत, नाहीतर आमच्या मुलांचं नुकसान होत आहे, हे शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे आणि 3 शिक्षक ताबडतोब वाट लावायला पाहिजे. जोपर्यंत 3 शिक्षक येत नाही या शाळेला, तोपर्यंत आम्ही आमच्या पाल्यांना शाळेत पाठवणार नाही.